नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे सविस्तर बातमी? बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षणावरून मंत्री छगन भुजबळ व मनोज जरांगे पाटील यांच्यातील वाद शामण्याचे नाव घेत आहे. दोन्ही नेते एकमेकांवर जोर शाब्दिक वार करतात, त्यामुळे हा वाद चिघळतच असतो. आता पुन्हा जरांगे पाटील यांनी नांदेडच्या सभेत भुजबळांवर जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले, छगन भुजबळ यांचा मुका घ्या, कडेवर बसवा, आम्हाला काही देणे घेणे नाही. मराठा आरक्षणाचे ते खरे मारेकरी आहेत, त्यांना थांबवा. बळ देऊन जर मराठा समाजाविरोधात षडयंत्र रचत असाल तर आम्ही ठरवून विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा कशा पाडायच्या, असा इशारा त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला. सोमवारी सकल मराठा समाजाच्या वतीने नांदेडमध्ये मराठा जनजागृती आणि शांतता रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या समारोप प्रसंगी आपल्या भाषणात जरांगे पाटील यांना हा इशारा दिला. जरांगे पुढे म्हणाले की समाजातील चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या आहेत. ही नोंद रद्द करण्याची मागणी छगन भुजबळ करत आहेत. त्या या मागणीला सरकारचा पाठिंबा असल्याचे दिसत आहे. अंतरवाली सराटी येथे शांततेत आंदोलन सुरू असताना त्यांच्या बाजूला ओबीसीचं आंदोलन बसवलं. मराठ्यांशी दंगल घडवण्यासाठी मोठे षडयंत्र असल्याचा आरोप जरांगे यांनी यावेळी केला. छगन भुजबळ यांना बळ देऊ नये अशी विनंती देखील जरांगे यांनी आपल्या भाषणादरम्यान केली. छगन भुजबळ सारखे नेते मराठा समाजाविरोधात बोलत आहे, मराठ्यांना नरेटिव्ह पसरवत आहे, मात्र याचा रोख रेष फडणवीस यांच्याकडे जात आहे. नरेटिव्ह भाषणाच्या नादात राज्यात भाजप संपत आहे अशी टीका त्यांनी केली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.